मित्रांनो, हे आवश्यक नाही की तुमच्या जीवनात प्रत्येक क्षण हा चांगलाच येईल व तेव्हाच तुम्ही सुखी व आनंदी राहाल. कधीकधी आपल्याला कठीण प्रसंगाचा सामना करावाच लागतो. अशा प्रसंगी बहुतेक वेळा आपण या समस्यांचा सामना करता करता थकून जातो व आपल्याला जीवनात निराश वाटायला लागते. परंतु जो मानसिकदृष्ट्या मजबूत असतो तो अशा कठीण प्रसंगातून बाहेर येतो. जेव्हा आपल्याला मोठे निर्णय घ्यावयाचे असतात, कठीण प्रसंगांना समोर जायचं असतं, तेव्हा आपण मानसिकदृष्ट्या सक्षम असणं फार आवश्यक असतं. मानसिकदृष्ट्या बळकट लोकांमध्ये त्यांच्या भावना, विचार आणि वर्तनाचे नियमन करण्याची क्षमता असते. असे बनावे असे प्रत्येकालाच वाटते. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनण्यासाठी खालील टिप्सचा उपयोग जरूर करून पहा, याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एक, जेव्हा तुम्ही दुःखद प्रसंगाचे चिंतन करीत असता तेव्हा तुमचे शरीर शिथिल होते व शरीराची ऊर्जा कमी व्हायला लागते. पण तेच जर तुम्ही चांगल्या गोष्टीचे किंवा घटनांचे चिंतन करता तेव्हा तुमचे शरीर एकदम ऊर्जावान व्हायला लागते व तुम्ही उत्साही होता. म्हणून आपले चिंतन हे चांगल्या गोष्टीचेच असायला पाहिजे याकडे लक्ष द्या. दोन, लोकांशी नेहमी सकारात्मक संवाद साधा व संबंध टिकविण्याकडे लक्ष द्या, कारण ह्याच गोष्टी तुमच्या चिंतनावर जास्त प्रभाव टाकतात. तीन, आलेली जबाबदारी टाळू नका व ती पूर्ण करण्याकडे लक्ष द्या, याने तुमचा आत्मविश्वास वाढतो. चार, आपल्याला उपयुक्त नसलेल्या गोष्टी टाळा व त्यापासून दूर राहा, यात तुमचा किमती वेळ वाया जातो. पाच, स्वतःला कोसू नका, याने तुमच्यातली नकारात्मकता वाढते. मी जसा आहे तसा आहे, स्वतःचा स्वीकार करा व सकारात्मक सुधारणांकडे लक्ष द्या. सहा, आपल्यावर आलेली प्रतिकूल परिस्थिती दुसऱ्याने सोडवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा मी का नाही या तत्वाचे पालन करा व प्रतिकूल परिस्थितीत धैर्याने व आत्मविश्वासाने सामोरे जा. सात, ही तुमची चूक आहे या वाक्याचा उपयोग करणे टाळा, याने तुम्ही कमजोर होता. त्याऐवजी माझेच चुकले असेल, मला सुधारणा करावी लागेल अशी भूमिका घ्या.
आठ. कोण काय विचार करतो, मला काय म्हणतो याची पर्वा करत बसू नका. त्याऐवजी स्वतःवर विश्वास ठेवा व आत्मविश्वासाने पुढे जा. अपयश हा शेवट नाही. ठीक आहे, मी यावेळेस यशस्वी झालो नाही तर माझा बी प्लॅन काय असेल हे आधीच विचार करून ठेवा. दहा. इतरांना मदत करण्याची संधी सोडू नका. याने तुम्ही नेहमी उत्साही राहाल. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक निराशाजनक भाषा वापरत नाही व दुसऱ्याचे मानसिक खच्चीकरण कधीच करत नाही. यांना त्याची गरजच वाटत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. मानसिकदृष्ट्या मजबूत लोक त्यांच्या उद्दिष्टावरच लक्ष केंद्रित करतात व ते साध्य करण्याच्या दिशेने पावलं उचलतात. नंतर ऐवजी लवकर प्रारंभ करण्याच्या दिशेने पावलं उचलतात. मित्रांनो, वरील टिप्सचा जरूर विचार करा व उपयोगात आणा. याने तुमचे मानसिक सामर्थ्य नक्कीच वाढेल अशी मला आशा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एका नवीन व प्रेरणादायी व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.